नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं ठरलं तर मगच्या आजच्या एपिसोडमध्ये स्वागत आहे. कालच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलेलं आहे की अर्जुनने कसं सायलीला निर्दोष सिद्ध केलेलं आहे, तिला चाइल्ड ट्रॅफिकिंगच्या केसमधनं सोडवलेलं आहे आणि हेही सिद्ध केलेलं आहे की तो मुलगा तिच्याकडे नसून दुसरंच कोणाकडे तरी होता आणि तिला हा फसवण्याचा प्लॅन होता. त्यानंतर तो मुलाला, त्या जो आलेला मुलगा आहे त्याला सगळे विचारतात, स्पेशली पोलीसवाले विचारतात की याच ताईंनी तुला किडनॅप केलं होतं का? आणि यावरती तो मुलगा स्पष्टपणे सगळी माहिती सांगतो जी झाली होती. ते सांगतात की तिथे काही गुंड आली आणि त्या गुंडांनी मला तिथून घेऊन जाऊन या ज्या फेरीवाल्या मावशी आहेत त्यांच्याकडे सुपूर्द केलं. सायलीताईंनी मला काहीही केलेलं नाही. आणि तो सायलीकडे हट्ट करतो की मला माझ्या आईकडे घेऊन चला. यावर अर्जुन पोलीसवाल्यांना म्हणतो की अजून वेगळा कोणता पुरावा हवाय तुम्हाला की ज्याने हे सिद्ध होईल की माझ्या बायकोने यातलं काहीच केलेलं नाही. आणि पोलीस त्यांना सोडून देतात. सायली भावूक होते आणि जाऊन अर्जुनला मिठी मारते आणि हा एक इमोशनल मुवमेंट जो त्या दोघांचा आहे तो दाखवला गेलेला आहे, ज्यामध्ये अर्जुनला खूप भरून येतं आणि तो रडायला लागतो. आणि यामध्ये सगळ्यामध्ये सोडवण्यामध्ये चैतन्यनेही त्याची खूप मदत केलेली असते. यानंतर अर्जुन आणि सायली एका ठिकाणी थांबून चर्चा करत असतात की कसं मला अटक केलं, अचानक कसं सगळ्या गोष्टी झाल्या आणि पोलिसांनी माझा फोनही काढून घेतला आणि मला तुम्हालाही फोन नाही करू दिला. यावर अर्जुन म्हणाला की मला तर यायचंच होतं, मला हे कालच जमायला पाहिजे होतं, पण मी काल काहीच करू शकलो नाही आणि तुला एक अख्खी रात्र जेलमध्ये काढावी लागली, पण आता तुला आरामाची गरज आहे तर आपण घरी जाऊयात. यावर सायली अर्जुनला म्हणते की घरी सगळेच माझी वाट पाहत असतील ना? यावर अर्जुन म्हणतो हो, चैतन्य इथलं सगळं बघून घेतील. त्यानंतर एक कपल इथे येऊन अर्जुन आणि सायलीला म्हणतं की तुम्ही अर्जुन सुभेदार ना, आणि माझा मुलगा इथेच पोलीस स्टेशनला आणलाय ना, जो मुलगा गायब झाला होता तो त्यांचा आई वडील आम्ही आहोत. यावर अर्जुन विचारतो की तुम्हीच किडनॅपिंगची केस केली होती का? त्यावर ते म्हणतात की हो, आम्हीच केली होती आणि इन्स्पेक्टरनी आम्हाला फोनवर सगळं खरं खरं सांगितलेलं आहे. आम्हाला काही लोकांनी चुकीची माहिती दिली होती, त्यामुळे आम्ही ही खोटी कंप्लेंट केली आहे. त्यावर ती बाई म्हणते की जी CCTVमध्ये दिसली ती बाई हीच आहे का? यावर सायलीला समजत नाही की CCTVबद्दल हे काय म्हणत आहेत. पण अर्जुन सांगतो की CCTVमधली हीच आहे, परंतु हिने काहीही केलेलं नाही आहे. त्यावर ती बाई म्हणते की हो, हिने काही केलेलं नाही आहे हे आम्हाला कळालं आहे आणि लहान मुलगा रडत असताना हिनेच तिला आधार दिला असं मला समजलं होतं. देव तुमचं भलं करो. अर्जुन विचारतो, तुम्हाला कोणी सांगितलं की हिने त्या बाळाला किडनॅप केलेलं आहे? त्यावर ते म्हणतात की आम्ही त्यांना ओळखत नाही. तिथे खूप जास्त गर्दी होती आणि त्या गर्दीपैकीच कोणीतरी बोललं की तुमच्या मुलाला यांनी किडनॅप केलेलं आहे आणि आम्हाला काही सुचत नव्हतं आणि आम्हाला फक्त आमचा मुलगा हवा होता. यानंतर अर्जुन विचार करतो की हे कोण केलेलं आहे याची माहिती आपल्याला काढावीच लागेल आणि तो सायलीला म्हणतो की चल आपण घरी जाऊयात, कारण तू खूप जास्त थकली असशील. इकडे घरी सगळेच जण सायली आणि अर्जुनची वाट पाहत आहेत. प्रतापराव फोन करण्याचा प्रयत्न करत असतात, पण फोनच लागत नसतो. इकडे तन्वी फोनवरती खुश होऊन मेसेज करत असते की मैत्रिणीकडे जात आहे मी, परत येताना आपण भेटूयात, नेहमीच्या कॅफेजवळ आपण भेटूयात, असा ती मेसेज करते कोणाला तरी. आणि प्रतापराव म्हणतात की आता तर अर्जुनचा फोनही लागत नाहीये, तिथे नेमकं काय झालं असेल हे कसं कळेल आपल्याला? आणि ते परत फोन लावायचा प्रयत्न करतात आणि तेवढ्यात दरवाजाकडे बघतात तर काय, सगळ्यांनाच खूप आनंद होतो, कारण तिथे सायली आणि अर्जुन आलेले असतात. सायली भावूक होऊन मधुभाऊंना मिठी मारते. तन्वीला समजत नाही की ही सुटली कशी, 15 दिवस तरी ही सुटणार नाही असा सापळा लावला होता मी, पण ती तरीही कशी सुटली? आणि ती विचार करायला लागते की हे काय झालं. इकडे सायलीला बघून प्रतापराव म्हणतात की तू कशी आहेस आणि नेमकं काय घडलं होतं? यावर अर्जुन म्हणतो की तुम्ही लोक याबद्दल जास्त विचार नका करू, आपण बोलू त्यावर. आधी सायलीला आपण थोडं आराम करायला देऊयात, तिला थोडंसं बसवूयात. यावर मधू काका म्हणतात की साऊ परत आली, यातच सगळं आलं. पण हे सगळं ऐकून तन्वी शॉक झालेली असते. विमल म्हणते खरंच देवीची कृपा झाली की सायलीताई परत आल्या.
यानंतर तन्वी खोटं खोटं नाटक करते आणि म्हणते की सायली, तू सापडत नव्हतीस ना, तर माझ्या मनात नको नको ते विचार येत होते. मी खूप घाबरले होते आणि मग कळालं की तुला अटक झाली आहे, तर असं वाटलं की सगळंच संपलं आहे आता. पण तर अर्जुन म्हणतो की असं कसं संपेल, मी असताना, मी जिवंत आहे अजून, असं तो तन्वीला म्हणतो. यावर तन्वी म्हणते की मी देवी आईकडे हीच प्रार्थना करत होते की तिला सोडवण्यात तुला यश मिळो. त्यानंतर प्रतापराव म्हणतात की पण अर्जुन, हे मुलं पळवणं वगैरे हे घडलं कसं, हा सगळा काय प्रकार आहे? अर्जुन म्हणतो, सांगतो मी, सगळं सांगतो तुम्हाला, किती प्रश्न विचाराल तुम्ही, आधी सायलीला बसू द्या, मग आपण याबद्दल सगळं सांगतो, ती खूप डिस्टर्ब आहे. आणि तो सायलीला बसायला सांगतो. सगळेच जण तिथे बसतात. विमलताई सायलीला पाणी आणून देतात. सायली पाणी पिते आणि सगळेच जण रिलॅक्स वाटत आहेत, कारण सायली आता सुटलेली आहे आणि सगळेच जण आता घरी आलेले आहेत. त्यानंतर अर्जुन सांगतो सगळी स्टोरी जी झाली होती ती, की सगळ्यांनी काय प्लॅन केला होता आणि काय काय घडलं ज्यामुळे सायली अटक झाली होती. तो सांगतो की सगळं कळल्यानंतर मला कळालं की नेमका प्रॉब्लेम काय होता आणि मला पोलिसांनी सांगितलं की लहान मुलाला पळवून नेताना ती पकडली गेलेली आहे, चाइल्ड ट्रॅफिकिंगचा गुन्हा आहे त्याच्यावरती. सायली सगळं हे जे झालेलं होतं ते सगळंच अर्जुन एक एक करून त्यांना सांगतो की कसं तो फेरीवाल्या बाईंना जाऊन भेटतो, त्या फेरीवाल्या बाईंसोबत काय काय डिस्कशन होतं आणि त्या कसं त्यांना मदत करतात, कसं गुंडांनी त्या मुलांना त्या फेरीवाल्या बाईंकडे आणून सोपवलं होतं आणि कसं धमकावलं होतं, ज्यामुळे त्या मावशींना काही पर्याय राहत नाही आणि त्या त्याला लपवून ठेवतात. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांनी कशी साक्ष दिली, हे सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या अर्जुन घरातल्यांना सांगतो. आणि प्रतापराव यावर म्हणतात की बापरे, हे तर खूप जास्त भयंकर आहे. सायली, तुला जेलमध्ये काही त्रास तर नाही झाला ना? यावर सायली म्हणते, नाही बाबा, मला काहीही त्रास झालेला नाही, मी बरी आहे आता. आणि सगळेच जण तिथे शांत बसलेले असतात. त्यावर मधुकाका म्हणतात की सगळं ठीक आहे म्हणत तर आहेस, पण तुझ्या चेहऱ्यावरनं तसं दिसत नाहीये.
हे सगळं तुला माझ्या केसमुळे सहन करावं लागत आहे. माझी काही चूक नसताना जी न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा तुला परत परत भोगावी लागत आहे आणि मी काहीही करू शकत नाही आहे, याचाच मला जास्त दुःख आहे. त्यावर सायली म्हणते की हे सगळं जे घडलं यात तुमचा काहीच दोष नाही आहे. यावर अर्जुन मधुभाऊंना विचारतो की सायलीला अटक झाली हे तुम्हाला कोणी सांगितलं? त्याला माहितीच नसतं की हे सगळं मधुभाऊंना माहिती आहे आणि घरी आल्यानंतर त्याला हे सगळं कळालेलं असतं. तो सगळ्यांचे चेहरे बघतो आणि त्यावरनं त्याला समजतं की हे तन्वीनेच मधु काकांना सांगितलेलं आहे. आणि तो म्हणतो, it's okay मधुभाऊ, काही सांगायची गरज नाही आहे. तुम्हाला मुद्दामहून त्रास देण्यासाठी हे कोणी सांगितलं असेल हे आलं आहे माझ्या लक्षात. आणि तन्वीला समजतं की अर्जुनला कळालेलं आहे की हे मी केलंय हे त्याला कळालंय. ती म्हणते की काही म्हणू नकोस, मी मुद्दाम नाही सांगितलं त्यांना, हे चुकून बोलून गेले होते मी त्यांच्यासमोर, त्यांना सांगायचं नाही हे मला माहीतही नव्हतं. यावर अर्जुन म्हणतो, अच्छा, पण मी तर तुझं नाव पण नाही घेतलेलं आहे, मग तू एक्सप्लेनेशन का देत आहेस? त्यावर कल्पना दोघांनाही थांबवते आणि म्हणते विमलला की जा तू सगळ्यांसाठी चहा बनव. सगळेच शॉक होतात की ही सगळ्यांसाठी चहा बनवायला का सांगत आहे. कल्पना म्हणते की त्यामध्ये आलं आणि गवती चहा पण टाक. सगळेच जण कल्पनाला म्हणतात की सगळ्यांसाठी चहा का? कारण घरामध्ये सगळेच जण चहा नाही पीत, फक्त सायली जी असते ती चहा पीत असते. त्यावर प्रतापरावही म्हणतात की अगं सगळ्यांसाठी चहा काय, आपल्या घरात फक्त सायली चहा पिते. कल्पनाला सायलीसाठीच बनवायचा असतो, पण ती डायरेक्टली नाही बनवू शकत म्हणून ती अशा वेणी बनवायला सांगते. त्यावर ती एक्सक्यूज देत म्हणते की बाहेर पावसाळी हवा आहे ना, म्हणून विचार केला की आपण आज चहा पिऊयात. यावर सगळेच जण स्मितहास्य करतात आणि सगळ्यांना समजतं कल्पनाच्या मनात काय आहे आणि सगळे आनंदी होतात की इनडायरेक्टली का होईना कल्पना या सगळ्याचा विचार करत आहे म्हणून.
आणि अर्जुन सायलीकडे बघून स्मितहास्य करतो परत. तन्वी म्हणते, सायली तू सुटलीस ना, बरं झालं बघ, माझा जीव अगदी भांड्यात पडला, मला खूप टेन्शन आलं होतं. खरं तर मीच तुला चहा करून देणार होते, पण मला अश्विनने बोलवलं आहे, त्याचा मेसेज आलेला आहे, मला हॉस्पिटलजवळ भेट, तिथून मला थोडं बाहेर जायचं आहे, मग मी येते, काळजी घे, असं म्हणून ती परत कोणाला तरी मेसेज करण्यासाठी जाते. त्यात सेम मेसेज टाकते की मी मैत्रिणीकडे जात आहे आणि मला तासाभराने कॅफेजवळ भेट, असं ती अश्विनला मेसेज करते. म्हणजे सगळ्यांना वाटावं की मी अश्विनकडेच गेले होते. नंतर रात्र झालेली आहे आणि तन्वी महिपत आणि महिपतच्याकडे आलेली आहे आणि ती त्याला दोष देत असते की तो लहान मुलगा लगेच्या लगे कसा काय सुटला. त्यावर महिपत म्हणतो की जर तुझा प्लॅन होता तर तो तुझा तू करायचा ना, आमच्यावरती कशाला अवलंबून राहिलीस, आमची मदत कशासाठी घेतलीस. त्यावर तन्वी म्हणते की तुमच्यासारखे गुंड मी पाळत नाही ना, आता मुलांना जर पळवायचं असेल तर तुमच्याच गुंडांची मदत घ्यावी लागणार ना. यावर जो किल्लेदारचा भाऊ असतो त्याला माहितीच नसतं की हे काय झालेलं आहे. त्यावर तन्वी म्हणते की त्या मुलाला 8 ते 10 दिवस लपवून ठेवायचं होतं, पण महिपतच्या पंटरनी काय केलं, बशीभर माती घेतली, त्यात छान असा चिखल काटवला आणि गार्निश कसलं तर शेणानी गार्निश केलं आणि चवीचवीने आडवा हात मारला त्यावर. महिपत यावर म्हणतो की गप्प बस, ते मुलगा आपल्याच ताब्यात होता की नाही. तन्वी म्हणते मग तो बाहेर कसा काय पडला तिथून, मुळात कुठल्या तरी बेभरवशाच्या सरबतवालीकडे कशाला लपवायचं. महिपत म्हणतो मग कुठे लपवायचं होतं, <clears throat> माझ्या गोडाऊनमध्ये का? म्हणजे उद्या कोर्टामध्ये अर्जुन सुभेदारनी सांगितलं असतं की your honour, गोडाऊनमध्ये जे लपलेलं पोरगं सापडलं ते गोडाऊन महिपत शिकरे यांचं होतं, त्यामुळे महिपत शिकरे यांची कसून चौकशी करा. मग मी अटकलो असतो, गेला असतो जेलामध्ये, मग मला सोडवायला कोण आलं असतं? तू आली असतीस का? का तुझा तो खोटा बाप आला असता किल्लेदार? त्यानंतर किल्लेदारचा भाऊ विचारतो की नेमकं काय झालेलं आहे, तुम्ही काय केलाय प्लॅन आणि जो की फ्लॉप झालाय.
इकडे सायली आणि अर्जुन एकमेकांसोबत टाईम स्पेंड करत असतात. ते खूप इमोशनल झालेले असतात आणि अर्जुनला खूप आनंद झालेला असतो की सायली जी आहे ती सुटलेली आहे. तर सायली त्याला विचारते की काय झालेलं आहे तुम्हाला? तर अर्जुन सांगतो की तू जेव्हा सापडत नव्हतीस ना तेव्हा मी खूप हवालदिल झालो होतो आणि तुला जर काही झालं असतं तर माझा जीव. एवढ्यात सायली त्याला बोलता बोलता थांबवते आणि म्हणते असं काहीही बोलू नका. त्यानंतर अर्जुन तिला म्हणतो की मला नंतर कळालं की तुला अटक झालेली आहे, तेव्हासुद्धा टेन्शन आलंच होतं मला, पण सोबत धीरही आला, कारण मला माहिती होतं की वाटेल ते करून मी तुला सोडवेन, हा कॉन्फिडन्स होता मला. सायली म्हणते माझाही पूर्ण विश्वास होता यावर, तुम्ही येत नव्हतात, तुमच्याशी बोलणं होत नव्हतं, तरीही माझा विश्वास होता की तुम्ही येऊन मला सोडवाल, वाट बघत होते मी तुमची. यावर अर्जुन म्हणतो की तू मला प्रॉमिस कर की तू परत अशी गायब होणार नाहीस, मला सोडून कुठेही जाणार नाहीस. त्यावर सायली म्हणते मी तुम्हाला सोडून कुठे जाणार? पण अर्जुन म्हणतो की मला प्रॉमिस कर आणि सायली त्याला हातावर हात देऊन प्रॉमिस करते. <clears throat> आणि सायली अर्जुनला म्हणते की तुम्हीही मला प्रॉमिस करा की तुम्ही मला सोडून नाही जाणार. त्यावर अर्जुन म्हणतो की मी कधीही कुठेच जाऊच शकत नाही, माझं आयुष्य आहेस तू, सो जिथे तू तिथे मीही असेन कायमचा. आणि दोघंही आनंदी होतात, खुश होतात.